कॅनव्हास वर नाही विठ्ठल साकारले विटेवर. नंदुरबारच्या कलाकाराची अनोखी विठ्ठल भक्ती. नंदुरबार शहरातील गौरव माळी या कलाकाराने विटेवर विठ्ठल आणि संत तुकाराम महाराजांचे चित्र साकारले आहे. तब्बल 1 तास 30 मिनिटात गौरव माळी या कलाकाराने विठू माऊलींचे आणि संत तुकाराम महाराज अभंग गातानाची हुबेहूब प्रतिकृती विटेवर रेखाटली आहे. वॉटर कलरने ही प्रतिकृती साकारली असून भक्तिभाव आणि एकात्मता दाखवणारे हे चित्र कलाप्रेमींना आणि भाविकांना निश्चितच भावणारे आहे. या कलाकृतीची नंदुरबार जिल्ह्यात सध्या चर्चा सुरू झाली आहे. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी यांचा रिपोर्ट.